नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे आणि त्यामध्येच काल सर्वांचे तळेगाव दाभाडे नगर परिषदेतील सर्व जे महायुतीचे उमेदवार आहेत, त्याचबरोबर अपक्ष उमेदवार आहेत, त्यांनी काल शेवटचा दिवस होता, त्या सर्वांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहे आणि आज अर्जाची छाननी होणार आहे. तर आज आपल्यासोबत आहेत सचिन केशवराव टकले, हे सहसंयोजक उपाध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र भाजपाचे काम करत होते. त्यांनी त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे. तर त्यांच्या नक्की प्रतिक्रिया काय आहे ते आपण जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत ते आहेत. सर, सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार.
तुम्ही भाजपाचे काम करत होतात आणि त्या ठिकाणी तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे, तर काय तुमच्या भावना होत्या आणि काय सांगाल?
मी गेले 90 सालापासून 30 ते 40 वर्ष पक्षाचं एक निष्ठेने काम करीत आहे. अनेक पदं संघटनेमध्ये उपभोगलेली आहे. संघटना वाढीसाठी सातत्याने प्रयत्न करीत आहे. ज्येष्ठांचे जे काही आदेश येतील त्यांच्या आदेशाप्रमाणे कायम काम करत राहिलेलो आहे. यावेळेससुद्धा माझा प्रभाग क्रमांक 5 या ठिकाणी OBC महिला मतदारसंघ हा निर्माण झाला होता आणि त्यामध्ये मी माझ्या बायकोसाठी उमेदवारी मागितली होती. त्याचप्रमाणे मी माझ्यासाठी सर्वसाधारण गटातून उमेदवारी मागितली होती. मला असा ठाम विश्वास होता की नेते माझ्या कामावर विश्वास ठेवून माझ्या संघटनेतील त्यागाला मान देऊन दोघांपैकी एकाची उमेदवारी फायनल करतील. परंतु शेवटपर्यंत पक्षाशी कुठलाही संपर्क न झाल्यामुळे मी काल माझा सर्वसाधारण गटातून अपक्ष फॉर्म हा भरलेला आहे.
तुम्ही या ठिकाणी अपक्ष म्हणून फॉर्म भरत असताना तुम्हाला असं कुठे वाटलं का की पक्षाने तुम्हाला डावललं ह्याच्यामधून, किंवा याबद्दल काय सांगाल?
नक्कीच. आज प्रभाग क्रमांक 5 जो आहे त्यामध्ये जवळजवळ 60 ते 70% मतदार हा मी राहतो त्या भागातला आहे. त्या भागात मी गेले अनेक वर्ष सातत्याने लोकांची कामं करत आलेलो आहे. पक्ष संघटना वाढवत चाललेलो आहे आणि पूर्वीपासून जी हा भाग पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा समजला जायचा, परंतु आपण सातत्याने काम करून पक्ष संघटना मजबूत करून या ठिकाणी भाजपला योग्य वातावरण निर्माण केलेलं आहे. त्याचप्रमाणे मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न सोडवत असतो. कुणालाही मला समक्ष भेटायची गरज पडत नाही. एक कॉल केला किंवा एक मेसेज केला तर मी अनेकांची कामे या ठिकाणी केलेली आहे. ह्या भागामध्ये वतननगरमध्ये मी श्री गणेश प्रतिष्ठान चे गणेश मंदिर आहे, तेथे भाजपाचे माजी राज्यसभा मेंबर माननीय बाळासाहेब आपटे यांच्या माध्यमातून सभागृह उभे केलेले आहेत. त्याचप्रमाणे मी आत्ता स्वीकृत नगरसेवक असताना ज्येष्ठ नागरिकांसाठी एक 25 लाखांचा जे सामाजिक सभागृह ज्येष्ठ नागरिकांसाठी निर्माण केलेला आहे. असे अनेक लोकोपयोगी कामं केलेले आहे. त्यामुळे मला विश्वास होता की पार्टी नक्कीच माझ्या दोघांपैकी एकाला तिकीट देईल, परंतु ते झालं नाही आणि माझ्याशी कुठलाही संपर्कसुद्धा त्या काळात साधला गेला नाही. त्यामुळे मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे.
आपण ह्या इलेक्शनकडे कसे पाहता?
हे इलेक्शन तळेगावात पहिल्यांदा अशी वेळ आलेली आहे की भांडवलशाह विरुद्ध सामान्य कार्यकर्ता असं निवडणुकीला रंग आलेला आहे. कारण महायुती करत असताना जर आपण उमेदवार बघितले तर अनेकांचे नातेसंबंध आणि पैशावाले उमेदवार यांच्यावर जास्त भर पक्षांनी दिलेला आहे, प्रत्येक पक्षांनी. आणि त्याविरुद्ध अपक्ष जे फॉर्म भरलेले आहेत ते प्रत्येक पक्षाच्या संघटनेत काम करणारे कार्यकर्ते, केवळ भाजपच नाही तर राष्ट्रवादी असेल, इतर पक्ष असतील, त्या संघटनेतले जे कार्यकर्त्यांनी पक्ष जिवंत ठेवला अशा कार्यकर्त्यांनी नाराज होऊन अपक्ष फॉर्म काल भरलेले आहेत.
ज्यावेळेस आपण महायुती झाली त्यावेळेस तुमचं सर्वसामान्यांचं मत किंवा कार्यकर्त्यांचं मत त्या ठिकाणी विचारात घेतलं नाही का, असं तुम्हाला म्हणायचं आहे?
महायुती होत असताना कधी स्वबळावर लढायचा नारा दिला, कधी महायुती, कधी परत स्वबळावर, असं संभ्रमात कार्यकर्ते होते आणि स्पष्ट आदेश कुणालाही मिळाले नाही. शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला स्पष्ट संकेत दिले नाही की आपण स्वबळावर लढणार की महायुतीवर लढणार आहे.
तर आपण जे मतदार आहेत, जे सुज्ञ मतदार आहेत, त्यांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून कोणतं आव्हान करू इच्छिता?
मी सुज्ञ मतदार भगिनींना नक्कीच आव्हान करेल की आज आपण जर पाहिलं तर निवडणूक आली की अनेक नवे चेहरे पैशाच्या पुडके घेऊन आपल्यासमोर येत आहेत. कुणी देवदर्शनाला नेते, कुणी साड्या वाटप करते, कुणी पैठणीचे खेळ ठेवते, काही जण प्रभागामध्ये मग कुठला तरी प्लॉट साफ करते, कुठेतरी खड्डे बुजवते स्वखर्चाने, आणि अनेक आमिष तुम्हाला दाखवले जातात आहे. परंतु हे आमिष तुम्ही जर बघितलं तर कोण कार्यकर्ते देते की जे इलेक्शन आले की फक्त बाहेर पडतात आणि लोकांची कामं करण्याचा आव आणतात. मी मतदार बंधू भगिनींना आव्हान करेल की ह्या आमिषाला बळी न पडता जो तुमच्या बरोबर सातत्याने काम करत असतो, तुमची छोटी मोठी कामे असतील, नगरपालिकेचे संबंध असतील, वैयक्तिक असतील किंवा शासकीय योजनांचे असतील, जो कार्यकर्ता तुमची नेहमी सातत्याने कामं करतो, तुमच्या सुखदुःखात सहभागी असतो, अशा कार्यकर्त्याच्या मागे ठाम उभे राहा. पैसा आज आहे उद्या नाही. तुमची किंमत जर पैशाची केली तर मताला जे पैसे देतात तर तुमच्या दिवसाला 5 रुपयेसुद्धा होत नाही हिशोब केला तर. मग तुमची किंमत एवढी कमी आहे का? आज साड्या वाटप असो, देवदर्शन असो, ट्रिप असो, तुमचे घरचे सातत्याने घरची पुरुष मंडळी असतील, महिला भगिनी ज्या काम करणाऱ्या असतील, त्या कायमच तुम्हाला देवदर्शन घडवत असतात, साड्या याच्यापेक्षा भारी साड्या देत असतात, ट्रिपला नेत असतात. मग त्यांची किंमत तुम्ही कमी करत नाही का यांचे पैसे घेऊन, असा माझा नागरिकांना प्रश्न आहे. आणि हे सगळं करत असताना तुम्ही स्वतःचा आत्मसन्मान गमावू नका आणि लोकशाहीने जे तुम्हाला मताचा अधिकार दिलेला आहे तो तुम्ही योग्य रीतीने वापरून योग्य उमेदवार निवडून द्या, जेणेकरून तुमची भविष्यात 5 वर्षे तुमची कामं होतील.
आता आपण पाहतो या ठिकाणी महायुती झालेली आहे आणि तुमच्या समोर खूप मोठं आव्हान आहे, त्यांना तुम्ही सामोरे जाणार आहात, ते कशा प्रकारे सामोरे जाणार?
हो. आता माझ्यासमोरचे उमेदवार बघितले तर त्यांना पक्षाचा पाठिंबा आहे, ते धनाढ्य आहेत, सगळ्या बाबतीमध्ये माझ्यापेक्षा ताकदवान आहे.
बरोबर.
पण मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. माझ्याकडे ना पैशाचं बळ आहे ना बाहुबळ आहे, परंतु मी सातत्याने जे नागरिकांची कामं करत आलेलो आहे त्यांच्या सुखदुःखात कायम सहभागी होत असतो. रात्री अपरात्री त्यांच्या हाकेला ओ देतो. तर त्या कामाचा विचार करून नागरिकांनी मला आपलं अमूल्य मत देऊन अपक्ष म्हणून निवडून आणावं, जेणेकरून मला काही अधिकार मिळतील की तुमची कामं करण्यासाठी मला जास्त बळ भेटेल, सरकारी पाठिंबा मिळेल आणि जास्तीत जास्त कामं मी नागरिकांची करू शकेन.
धन्यवाद सर, खूप छान प्रकारे माहिती तुम्ही सांगितली. हे होते सचिन टकले, अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरलेला आहे. त्यांची पक्षाबद्दलची जी तळमळीने काम केलं त्याबद्दलची निष्ठा त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांची नाराजी देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. सर, तुमच्या पुढील कार्यासाठी आमच्या Satark Maharashtra या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.